नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे चटपटीत असं चणाडाळीच्या वड्यांचं कालवण. तर कधी तुम्हाला जर असं भाजी बनवायला कंटाळा आला असेल, भाजी काय नाही, तर अशा प्रकारे चणाडाळ भिजत घाला. त्यानंतर अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरं थोडं, हे सर्व आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये <clears throat> वाटून घ्यायचं आहे. तर हे सगळं अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हळद, हिंग आणि लाल तिखट थोडं थोडं घालायचं आहे आपल्याला आणि हे सर्व मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आपल्याला, थोडं जाडसर, पाणी न घालताच वाटायचं आहे आपल्याला. मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये थोडं. तर इथे वाटून झालेलं आहे आपलं. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे बेसन आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. थोड्याशा वड्या कुरकुरीत होतात त्याच्याने. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा आणि पॅनमध्ये तेल गरम करायचं आहे आपल्याला आणि त्याच्यावरती चमच्याने थोडे थोडेसं जे बॅटर आपण कालवले वडीचं ते टाकून स्प्रेड करून घ्यायचे. असे छोटे छोटे वड्या टाकून घ्यायचे आहेत आणि त्या एक साईडने शिजल्या की दुसऱ्या बाजूने असे उलटपलट करून शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला चांगले फ्राय करून. तर इथे वड्या आपल्या फ्राय झालेल्या आहेत. त्याच भांड्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. जिरं मोहरीची फोडणी करायची चांगली, कढीपत्ता वगैरे घालून कांदा परतायचा आहे, नंतर टोमॅटो परतायचा आहे थोडा आणि कांदा, खोबरं, अद्रक, लसूणचं वाटण जे आपण भाजीसाठी करतो ते वाटण घालायचं आहे याच्यामध्ये. वाटण तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. त्यानंतर हळद, हिंग, लाल तिखट आणि गरम मसाला घालून परतायचे. मसाले चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तिथे मसाले परतून झाले, त्यानंतर आपण मीठ घालून घ्यायचे आणि ज्या भांड्यामध्ये आपण मिक्सरमध्ये वडीचं जे बॅटर आपण वाटलेलं आहे त्याचंच पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला आवश्यक तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे आणि आमटी चांगली आपल्याला उकळून घ्यायची आहे. त्यानंतर इथे थोडी आमटी घट्ट होण्यासाठी आणि त्याला वेगळी टेस्ट येण्यासाठी थोडं 2 चमचे बेसन भाजून घेतलेले आणि त्याचे पेस्ट करून ते सुद्धा घालायचं आहे ह्याच्यामध्ये. थोडी उकळी आली का ह्याला. इथे आमटीला उकळ आलेली आहे. त्याच्यामध्ये आता मी ते बेसनाची पेस्ट करून घेतलेली भाजली ती घालून घेणार आहे. ह्याच्याने सुद्धा चांगली टेस्ट येते. कोथिंबीर घालायची आणि आपण ज्या वड्या तळल्यात त्या वड्या ह्याच्यात सोडून घ्यायच्यात. तशा प्रकारे नक्की तुम्ही ट्राय करा नवीन रेसिपी ही आणि चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी.